आजोबा, आपण गोंधळ का घालतो? ह्या एका निरागस प्रश्नाचं उत्तर आजोबा आपल्या नातवाला देत असताना असं सांगतात की आपण गोंधळ यासाठी घालतो की स्वतः खंडेराया येतात आणि या नवीन दाम्पत्याला आशीर्वाद देतात की आणि यांच्या आयुष्यावरची सगळी संकटं दूर करतात. हा इतका साधा, सरळ, सोपा डायलॉग गोंधळ या चित्रपटाच्या सुरुवातीपासून थेट शेवटपर्यंत एक संपूर्ण सर्कल बनवतो आपल्या सगळ्यांसमोर आणि एक अत्यंत सुखद अनुभव देऊन जातो. गोंधळ हा सिनेमा जर अजून पाहिला नसेल तर तुम्ही आयुष्यात खूप काही मिस आउट करताय. मराठीमध्ये अशा लेवलचा बाप सिनेमा दोन हजार पंचवीसमध्ये आत्तापर्यंत मी तरी पाहिलेला नव्हता. त्याच्यामुळे हा cinema must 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 वॉचच्या कॅटेगरीमध्ये जातो. ह्याची cinematography, casting, music, technicalities, editing, ज्या लेवलचा स्क्रीन प्ले रचलेला आहे, ज्या लेवलचे डायलॉग्स आहे, ज्या लेवलचा वनर शॉट आहे, आहा हा कमाल. अत्यंत बाप असा सिनेमा आलाय मराठी सिनेमासृष्टीकडनं. आणि आता तुम्हा सगळ्यांना मला विचारायचं आहे, कसली वाट बघताय राजांनो राणींनो? पटापट जाय सिनेमासाठी आणि तुमची मतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा.